मंद्रुपची तनिष्का पवार हिची छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय तायकांदो स्पर्धेसाठी निवड. पुणे येथे झालेल्या विभागीय शालेय तायकांदो स्पर्धेत मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर येथील दक्षिण सोलापूर तायकांदो अकॅडमीच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केली. या स्पर्धेत तनिष्का पवार हिने एकोणसाठ ते त्रेसष्ट किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावून छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या शालेय राज्यस्तरीय तायकांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत प्रतिभा राठोड हिने शेहेचाळीस ते एकोणपन्नास किलो वजनी गटात रौप्य पदक, अथर्व उंबरजे याने पंचावन्न ते एकोणसाठ किलो वजनी गटात कांस्य पदक मिळवले, तर पौर्णिमा खंदारे हिने सहभाग नोंदविला. या सर्व खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे यांचे मार्गदर्शन लाभले. अकॅडमीचे अध्यक्ष प्रवीण जोडमोटे, रेश्मा राठोड, सचिन कुंभार, सिद्धाराम विजापुरे, प्रदीप धुळखेडे, गणेश सोलापुरे, महेश देवीदास यांनी विजेत्यांचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
रिया साळुंके, रिया साळुंके, सोलापूर ग्रामीण corner. Under nineteen below fifty two weight category, Pragati Gandhade, Pragati Gandhade. माईकशी संपर्क साधा.